Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मधल्या तो गुजराती व्यापाऱ्यांनी केलं आणि आपली शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या छाताडावर पाय रोवून आपण लोकसभेच्या निवडणुका जिंकून दाखवल्या. ही शिवसेना अशी संपणार नाही.
संजय महोदय वर्गम.
नरेंद्र मोदी निवडणुकीच्या आधी 400 पार, अबकी बार 400 पार. 250 पण जागा त्यांना मिळाल्या नाही. बहुमत गमावलं या माणसानं आणि त्याचं बहुमत कमी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या महाराष्ट्राला केलेलं आहे.
त्या पुढे बरोबर
महाराष्ट्रामध्ये आपण त्या महायुतीचा, त्या मिंदेचा, त्या अजित पवारांचा, त्या देवेंद्र फडणवीसचा दारुण पराभव केला. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रानं नरेंद्र मोदीच्या 400 पारला ब्रेक लावला आणि म्हणून आज त्यांचं डोकं थोडं तरी ठिकाणावर आहे. आता आपल्या सगळ्यांवरती बुलडोजर करून आपल्याला खतम करून टाकलं. त्याच्यामुळे त्यांना मी सांगू इच्छितो की या महाराष्ट्राची जनता फार शहाणी. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले आहेत, लक्षात घ्या. औरंगजेब गुजरातला जन्माला, इथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला. आणि त्या छत्रपतींच्या मातीमध्ये तुम्हाला आम्हाला अशा तऱ्हेने संपवता येणार नाही, याद राखा. बरोबर आहे काय? 25 तारखेला येत आहेत नाही ती? कशाला येत आहेत? काय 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 काम काय काय जमिनी बिमिनी कुठे विकायच्या आहेत का बघा काय माहिती मला लखपती दिदी करणार आहे, लखपती दिदी करणार आहे. 1500 1500 रुपये बँकेत टाकून तुम्ही लखपती होता काय? अरे, 15-15 लाखाचा वायदा तुम्ही केला होता. त्यांना विचारा प्रधानमंत्र्यांना, मोदी जी, आपने तो 15-15 लाख रुपए देने का वादा किया था और 1500 1500 में हमको, हाँ? 1500. आमचं सरकार येऊन द्या, 1500चे 3000 रुपये होते.
येऊ द्या आपलं सरकार, 3000 रुपये. अरे 1500 हा काय आकडे? सिलेंडर 1400 रुपये, सिलेंडर 1400 रुपये. जाऊन बघा बाजारात, 1500 रुपये 5 मिनिटात. किराणाला गेला तर 1500 काय 2000चं बिल होत आहे. आणि आमच्या तोंडावर, आमच्या बहिणींच्या तोंडावर 1500 रुपये मारून तुम्ही त्यांची मतं विकत घेता. महिलांना संरक्षण नाही त्याच्यावर बोलत नाही, महिलांवर अत्याचार होतात त्याच्यावर बोलत नाही. या राज्यामध्ये कोण सुखी? शेतकरी नाही. कापूस पिकवणारा शेतकरी सुखी नाही, सफरचंद मोसंबी पिकवणारा शेतकरी सुखी नाही, द्राक्ष पिकवणारा सुखी नाही, ऊस पिकवणारा सुखी नाही, दूध उत्पादन करणारा सुखी नाही. कोणाला भाव नाही. भाव कोणाला आहे? भाव फक्त अदानीला आहे, अंबानीला आहे. 5000 कोटीचं लग्न या देशामध्ये 5000 कोटीचं लग्न होतं, लक्षात घ्या. आणि आमचा शेतकरी त्या आत्महत्या करतो. उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्या होत आहे. विचारा त्या प्रधानमंत्र्याला प्रश्न विचारा, पत्रकारांनी प्रश्न विचारा. पण पत्रकारांच्या समोर जायला जर कोणी या जगात घाबरत असेल तर ते नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हा पत्रकारांसमोर कधीच न गेलेला पंतप्रधान. राहुल गांधी जातात, इंदिरा गांधी जात होत्या, मनमोहन सिंग जात होते, जो बायडन जातो, ट्रम्प जातो, पुतीन जातो. तर हे विश्वगुरु आपले, जगाचे विश्वगुरु, हे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही. कारण ते जे भाषण करतात, असं समोर त्यांच्या तो स्क्रीन येतो, ते बघून भाषण करतात. ते भाषण तुटलं, लाईट गेली का भाषण संपलं. कनेक्शन तुटलं खालून, खालून कनेक्शन चुकून तुटलं, कोणाचा पाय पडला की भाषण खलास, खतम. म्हणजे महाराष्ट्रावर बोलायचं असेल राजस्थानवर जातात. हे असे आमचे पंतप्रधान आहेत. आज सकाळी बघितलं कुठे होते तर पोलंडला. काय तुमचं काम आहे पोलंड? तिथून जाणार युक्रेनला, युक्रेनला युद्ध थांबवायला. पुतीन रशियाला जाऊन आले. या देशामध्ये एवढे प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत, मणिपूरपासून जम्मू काश्मीरपर्यंत, महाराष्ट्रापासून हरियाणापर्यंत. जरा त्याच्यावर बोला माणूस, पण त्याच्यावर बोलायचं नाही. कोणत्याही प्रश्नाला हात घालायचा नाही.
जगात फिरायचं. एक 20,000 कोटीचं विमान घेतलं, 20,000 कोटी, एअर इंडिया वन. त्या विमानामध्ये सगळ्या अय्याशीच्या गोष्टी आहेत, बेडरूम आहे, अमुक आहे. हा देश, या देशावर लाखो कोटीचं कर्ज आहे. या देशातला शेतकरी कर्जबाजारी आहे. या देशातल्या महिलांचं जगणं कठीण झालं. लाखो गरिबांच्या चुली पेटत नाहीत आणि विश्वगुरु 20,000 कोटीच्या विमानातून फिरतो आणि इकडे येऊन उद्या जळगावला गरिबी हटाव, लखपती दिदीच्या घोषणा करणं, हे ढोंग आपल्याला संपवायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला स्वतःचं सरकार आणावं लागेल. देवेंद्र फडणवीसचं राज्य आपल्याला उलथवून टाकावं लागेल. ही पेशवाई आपल्याला संपवावी लागेल. या राज्यामध्ये ज्या प्रकारचा जातीयवाद, धर्मवाद निर्माण करून दंगली घडवण्याची कारस्थानं सुरू आहे, कारण त्यांना आता जिंकणं कठीण झालेलं आहे. मग दंगली घडवायची, जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचे, अशी त्या सदावर्तेसारखी माणसं कोर्टात पाठवायची, हे त्याचे धंदे आहेत. हे धंदे आपल्याला बंद करायचे. बाकी गद्दारांची चिंता आपल्याला करण्याचं कारण नाही, जनता त्याचा निकाल लावणार आहे सगळ्या निकाल. माझं तर आव्हान आहे, माझं तर आव्हान आहे या गद्दारांना की त्यांनी परत विधानसभेत जाऊन दाखवावं. या राज्याची जनता मूर्ख नाही, या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, अभिमानी आहे. ती गद्दारांच्या मागे कधीच उभी राहील. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा गद्दारीचा सामना करावा लागला, पण त्या गद्दारीच्या छाताडावर पाय होऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. साहेब ठाकरेंची 55 वर्ष आपली वाटचाल करते. त्याच्यामुळे या राज्यामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल तर पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं राज्य आणण्यासाठी सगळ्यांना कंबर कसावी लागेल. वातावरण अत्यंत उत्तम. फक्त विषय जळगावचा नाही आहे की आपल्या जळगाव जिल्ह्यातून सांगतो. या जिल्ह्यामध्ये आपले 5 आमदार होते, 5 आमदार. हे 5ही आमदार आज बेमान आणि गद्दार झाले. याची चीड आपल्याला असायलाच पाहिजे शेवटपर्यंत. या प्रत्येक आमदाराला जोपर्यंत मी याच मातीमध्ये गाडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, अशा प्रकारचा एक विचार लोकांना दिला आहे. आणि मला खात्री आहे, हे 50 खोके हीच त्यांच्या सरणावरची लाकडं बनले पाहिजे.
हे 50 खोके त्यांना जाळल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं. हे शिवसेनेशी बेईमानी करणं सोपं नाहीये. आज आमच्या मिठात, आमच्या अन्नामध्ये विष कालवायचं आणि तुम्ही राज्य करायचं, हे नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आम्हाला सांगायचं आहे की या महाराष्ट्राच्या अन्नामध्ये विष कालवाल तर तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीनं आम्हाला जबाब द्यावा लागेल, कारण हा मराठी माणूस आणि हा मराठी माणूस एकदा पेटून उठला तर विझणार नाही. एकतर तो पेटत नाही आणि पेटला तर विझत नाही. हा महाराष्ट्राचा मित्रांनो, हा जो आज मला जल्लोष इकडे दिसतोय तो फक्त घोषणांपुरता नको, मैदानात उतरावं लागेल, लढावं लागेल. शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला आलेले आपल्याला ताकद आपल्या घरात मोकळे चालणार नाही. आपल्या घरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा व्हायला पाहिजे. तरच त्या गद्दारांना आपण गाडू. हा शिवसंवाद मेळावा त्यासाठी. या शिवसंवाद मेळाव्यानं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण केलं. आज सकाळी मला माननीय उद्धव साहेबांचा फोन आला आणि त्यांनी जळगावविषयी माझ्याकडे माहिती घेतली. मी म्हटलं, वातावरण उत्तम आहे, लोक पेटलेले आहेत, पण त्याचा कोळसा होता कामा नये. तो निखारा पेटत राहिला पाहिजे, निखाऱ्यावर राख साचू नये. यासाठी आता प्रत्येकाने इकडल्या पदाधिकाऱ्यांना काळजी घेतली पाहिजे. आणि ती काळजी जर आपण घेतली तर मला खात्री आहे, पाचही गद्दार हे कायम ते संपल्याशिवाय राहणार नाही आणि राजकारणाचा राग सुद्धा ते आयुष्यात उतरवू शकणार नाही, याची मला खात्री आहे. जे वातावरण मी पाहतोय, मला पूर्ण खात्री आहे की जळगावातून जास्तीत जास्त शिवसेनेचे आमदार नव्हे, पाचच्या ऐवजी सहा जातील, पण चार जाणार नाही. आणि हा षटकार आपल्याला मारावाच लागेल. आणि जळगावचं जे नाव या पाच गद्दारांनी कलंकित केलेलं आहे, तो कलंक आपल्याला कायमचा पुसावा लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.